सर्वांना नमस्कार. आज आपण बुद्धिमत्ता चाचणी इयत्ता तिसरीसाठी आकलन या घटकातील इंग्रजी अक्षरमाला हा उपघटक काही उदाहरणांच्या साहाय्याने समजून घेणार आहोत. तर चला सुरुवात करूयात. इंग्रजी अक्षरमाला हा आकलन यामधील दुसरा घटक आहे. तर इंग्रजी अक्षरमाला म्हणजे काय हे सर्वप्रथम आपण समजून घेऊया. या ठिकाणी इंग्रजी अक्षरमाला दिलेली आहे. ती इंग्रजी अक्षरमाला जर आपण पाहिली तर ही पंचवीस अक्षरांची अक्षरमाला असते. यात क्रमाने ए बी सी डी दिलेली असते आणि प्रत्येक गटामध्ये पाच अक्षरे असतात. आपणास जर पुन्हा उदाहरणे सोडवायचे असतील तर हे माहीत असणे गरजेचे आहे. आता ए बी सी डी ही सव्वीस अक्षरांची असते, झेड ही असते, परंतु या इंग्रजी अक्षरमालेमध्ये झेड नसते, तर यामध्ये पंचवीसच अक्षरे असतात. तर या इंग्रजी अक्षरमालेमध्ये ही डावी बाजू आहे किंवा डावीकडून बाजू आहे आणि ही बाजू उजवीकडून आहे. एखादे डावीकडून जर मोजत गेले तर इकडून मोजावे लागते आणि उजवीकडून मोजायचे म्हणले तर या बाजूने मोजावे लागते आणि अक्षर जर दिले असेल तर त्या पद्धतीनेच ते घ्यावे लागणार आहे. तर असेच काही आपण उदाहरणे सोडवून हा घटक अधिक चांगल्या पद्धतीने समजून घेऊया. तर चला उदाहरणांना सुरुवात करूयात. पहा, या ठिकाणी इंग्रजी अक्षरमाला दिलेली आहे आणि या अक्षरमालेवर आधारित आपणास प्रश्न विचारले जातात. अशाच आणि वेगळ्या पद्धतीच्या अंकमालाही आहेत आणि तो संख्यामालिका हा तिसरा घटक आहे, तोही आपण नंतर घेणार आहोत. परंतु ही जी इंग्रजी अक्षरमाला आहे ही इंग्रजी अक्षरमाला ही कायमची पंचवीसच अक्षरांची असते. यामध्ये पाच पाचचे पाच गट केलेले असतात आणि जे सूचना पालनाप्रमाणेच यामध्येही ज्या सूचना दिलेल्या आहेत त्या सूचनेचे या ठिकाणी पालन करावे लागते. म्हणजे प्रश्नामध्ये जे सांगितलेले आहे त्याच पद्धतीने आपण वागायचे आहे किंवा त्याच पद्धतीने आपण जायचे आहे. तर यामधीलच आपण पहिला प्रश्न पाहूयात. पहा, वरील इंग्रजी अक्षरमालेत बी ओ एक्स या अर्थाचा शब्द होण्यासाठी कोणत्या क्रमांकाची अक्षरे घ्यावीत? ज्यावेळेस असा प्रश्न असतो त्यावेळेस डावी बाजू किंवा उजवी बाजू असे कोणतेही सांगितले नसेल तर इंग्रजी अक्षरमालिका इकडून मोजण्यास सुरुवात करावी. पहा, वरील इंग्रजी अक्षरमालेत बी ओ एक्स या अर्थाचा शब्द होण्यासाठी कोणत्या क्रमांकाची अक्षरे, क्रमांकाची म्हणजे बी हे कोणत्या क्रमांकावर आहे? पहा, बी हे दुसऱ्या क्रमांकावर आहे.
ओ कितव्या क्रमांकावर आहे हे जर मोजायचे म्हणलं तर पाच पाचचे गट आहेत, एक दोन तीन असे न मोजता पाच दहा आणि हा पंधरावा, हा कितवा क्रमांक आहे पंधरावा. आणि एक्सचा किती आहे पाच दहा पंधरा वीस एकवीस बावीस तेवीस आणि चोवीस. पहा या ठिकाणी बी ओ एक्ससाठी दोन पंधरा आणि चोवीस या क्रमांकाची अक्षरे घेतलेली आहेत आणि याचा पर्याय क्रमांक आहे दोन पंधरा आणि चोवीस, पर्याय क्रमांक चार येणार आहे. पहा पुढील प्रश्न घेऊयात. या प्रश्नामध्ये काय विचारलेले आहे, वरील इंग्रजी अक्षरमालेत डी आणि क्यू या अक्षरांमध्ये किती अक्षरे आहेत. आता हा प्रश्न व्यवस्थित वाचायचा. डी आणि क्यू या अक्षरांमध्ये, अक्षरांमध्ये म्हणलं तर डी कुठे आहे या ठिकाणी आहे आणि क्यू कुठे आहे या ठिकाणी आहे. आणि या अक्षरांमध्ये म्हणलं तर हे डी ही वगळायचे असते आणि क्यू ही वगळायचे आहे. यांच्यामध्ये जेवढे अक्षरे आलेले आहेत म्हणजे ई पासून पी पर्यंत एवढीच अक्षरे मोजायची, म्हणजे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा आणि बारा. पहा डी पासून डी आणि क्यू यांच्यामध्ये ई एक पाच सहा पाच अकरा आणि बारा या ठिकाणी बारा अक्षरे आलेली आहेत, म्हणून याचा पर्याय क्रमांक येणार आहे एक. हा प्रश्न व्यवस्थित डी पासून क्यू पर्यंत असा जर असेल तर डी पण घ्यावे लागते आणि क्यू ही घ्यावे लागते, परंतु यामध्ये येथे काय विचारले पहा, डी आणि क्यू या अक्षरांमध्ये, अक्षरांमध्ये म्हणजे डी सोडून द्यायचा आहे आणि क्यू ही सोडून द्यायचा आहे, त्यामुळे प्रश्न वाचताना व्यवस्थित वाचायचा, यामध्ये कोणतीही गफलत करायची नाही. यामधील तिसरा प्रश्न पाहूयात. वरील इंग्रजी अक्षरमालेत कोणत्या अक्षरांचा अनुक्रमांक वर्गसंख्या आहे? तुम्हाला वर्गसंख्या या ठिकाणी माहीत असणे गरजेचे आहे. एक जर या ठिकाणी पंचवीस अक्षर असतील तर पहा कशा कशाचा आहे, एक चार नऊ सोळा आणि पंचवीस या क्रमांकाचे हे खालीलपैकी कोणते अक्षर आहे का ते पाहिजे. ए आहे का? नाही. त्यानंतर चार नंबरला कोणते? डी, डी अक्षर आहे का? नाही. त्यानंतर नऊ नंबरचे अक्षर पाच आणि चार नऊ, I, I आहे का या ठिकाणी? आहे. पर्याय क्रमांक दोन मध्ये आय आहे. किंवा तुम्ही हे सुद्धा पाहू शकता, बी किती नंबरला आहे? दोन नंबरला आहे. ही वर्गसंख्या आहे का? नाही. आय किती नंबरला आहे? नऊ नंबरला. ही वर्गसंख्या आहे. या ठिकाणीच तुमचं उत्तर मिळालेलं असतं. के किती नंबरला आहे? पाच आणि पाच दहा आणि के एक अकराव्या नंबरला, ही सुद्धा वर्गसंख्या नाही. आणि टी किती नंबरला आहे? पाच दहा पंधरा आणि हे टी वीस नंबरला आहे. वीस ही सुद्धा वर्गसंख्या नाही. म्हणजे आपणास वर्गसंख्येचा अनुक्रमांक असलेले विचारले म्हणून आय, म्हणून याचा पर्याय क्रमांक येणार आहे दोन.
तर चला अशाच पद्धतीचे आपण प्रश्न क्रमांक सहा पाहूयात. यामध्ये पहा, वरील इंग्रजी अक्षरमालेत डावीकडून सतराव्या क्रमांकावर कोणते अक्षर आहे? आता डावीकडून विचारले, या ठिकाणी परफेक्ट विचारले, डावीकडून सतराव्या क्रमांकावर. आता डावीकडून म्हणलं की आपला जो डावा हात आहे त्या डाव्या हाताकडनं सतरावा क्रमांक आपणास विचारलेला आहे. मग यामध्ये पाच, दहा, पंधरा, सोळा आणि सतरा, सतराव्या क्रमांकावर क्यू आहे म्हणून याचा पर्याय क्रमांक येणार आहे तीन. आपण जर पाहिलं तर डावीकडून, जर उजवीकडून विचारले असते तर इकडून घ्यावे लागले असते, पण या ठिकाणी डावीकडून विचारले त्यामुळे आपण या बाजूने घेतलेले आहे. पहा, अशाच पद्धतीचा परंतु काही वेगळा आपण एक प्रश्न घेणार आहोत आणि हा प्रश्न आहे नववा. या नवव्या प्रश्नामध्ये काय विचारलेले आहे ते आपण या ठिकाणी पाहूयात. वरील इंग्रजी अक्षर मालेत व्ही आणि वाय या अक्षरांमध्ये कोणते अक्षर आहे? पहा, मी इथे लिहिलेले अक्षरमाला घेतलेले आहे. वर खाली करण्यापेक्षा आपण येथेच ही अक्षरमाला पाहू शकता. अक्षरमाला दिलेली आहे आणि काय प्रश्न विचारलाय पहा, वरील इंग्रजी अक्षरमालेत व्ही आणि वाय या अक्षरांमध्ये कोणते अक्षर आहे? जर व्ही आणि वाय, व्ही या ठिकाणी आहे आणि वाय या ठिकाणी आहे आणि यांच्यामध्ये डब्ल्यू आणि एक्स ही दोन अक्षरे आहेत आणि यामध्ये पर्याय अ, ब, क आणि ड दिलेला आहे. तर हे पर्याय नसून हे तुम्हाला कोणते अक्षरे बरोबर आहेत यासाठी दिलेले पर्याय आहेत आणि याचे खरे पर्याय जे आपण गोल रंगवणार आहोत ते खालच्या बाजूला आहेत. ए मध्ये फक्त ड, बी मध्ये अ आणि ब अशा पद्धतीने. तर व्ही आणि वाय यामध्ये डब्ल्यू आणि एक्स ही दोन अक्षरे आहेत, म्हणजे ड आणि क हे बरोबर आहे, हे दोनच अक्षरे आहेत, यू आणि पी हे नाहीत. म्हणून यामध्ये फक्त क आणि ड कोठे आहे तर पर्याय क्रमांक चार मध्ये क आणि ड योग्य, म्हणजे क आणि ड, एक्स आणि डब्ल्यू हे दोनच अक्षरे व्ही आणि वायच्या मध्ये आहेत, म्हणून याचा पर्याय क्रमांक येणार आहे चार. जेव्हा अ ब क ड असेल त्यावेळेस त्याला पर्याय एक दोन तीन चार असे धरायचे नाही, तर त्याच्या खालचे पर्याय बघूनच आपण गोल रंगवायचा आहे. या ठिकाणी अनेक विद्यार्थी चुकतात, व्ही आणि वायच्या मध्ये एक्स आहे म्हणून तीन लगेच रंगवतात आणि परत लक्षात आले की डब्ल्यू पण आहे म्हणून परत खालचे पर्याय बघतात आणि त्यावेळेस आपले उत्तर चुकलेले असते. तर असे न करता अ ब क ड आले असेल तर लगेच त्याच्या खाली पर्याय पाहणे गरजेचे आहे. तर चला अशाच पद्धतीचा आपण आणखीन एक आणि शेवटचा प्रश्न पाहूया, तो म्हणजे बारावा.
पहा, वरील इंग्रजी अक्षरमालेत उजवीकडून आठ, अकरा, सात, एकवीस या क्रमांकाची अक्षरे घेतल्यास कोणता अर्थपूर्ण शब्द तयार होईल? कोणत्या क्रमांकाची? आठ, अकरा, सात आणि एकवीस. कुठल्या बाजूने सांगितले या ठिकाणी? उजवीकडून. आणि उजवीकडूनची बाजू कोणती आहे आपली? मगाशीच सांगितले होते, इकडची बाजू ही डावीकडची तर इकडची बाजू ही उजवीकडची आहे. आणि आपणास काय सांगितलेले आहे या ठिकाणी? आठ, आठ, अकरा, सात आणि एकवीस ही अक्षरे आपणास सांगितलेली आहेत. तर आठ नंबरला कोणते अक्षर आहे ते आपण या ठिकाणी पाहू आणि अर्थपूर्ण शब्द तयार झाला पाहिजे. आठ नंबरला पहा, पाच, सहा, सात आणि आठ, आर हे एक अक्षर आहे. त्यानंतर अकरा नंबरला कोणते आहे? इकडूनच घ्यायचं आहे कारण ही उज-, उजवी बाजू आहे. पाच आणि पाच दहा आणि एक अकरा, ओ आहे. त्यानंतर कोणते अक्षर आहे? सात नंबरला पाच, सहा आणि सात, यस आहे. आणि त्यानंतर एकवीस नंबरला पाच, दहा, पंधरा, वीस आणि एकवीस, ई सुद्धा आहे. R O S E rose, rose म्हणजे गुलाब, हा अर्थपूर्ण शब्द तयार होतोय. म्हणजे क पर्यायात एकच तयार होणारा शब्द आहे. त्यानंतर कोणत्याही पद पर्यायामध्ये या अक्षरांपासून अर्थपूर्ण शब्द तयार होत नाही, म्हणून याचा फक्त क योग्य असणार आहे आणि याचा पर्याय आहे एक. म्हणून याचा पर्याय रंगवताना आपण पर्याय क्रमांक एक रंगवायचा आहे, जेणेकरून आपलं उत्तर काय होणार आहे, बरोबर येणार आहे. अशा पद्धतीने आपण इंग्रजी अक्षरमालेची काही उदाहरणांच्या साहाय्याने हा घटक आपण समजावून सांगितला आहे. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा व अशाच पद्धतीच्या नवनवीन व्हिडिओंसाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.